मराठा समाजाने दिली पुन्हा सिल्लोड बंदची हाक. सिल्लोड शहर सहित संपूर्ण तालुका बंदचे आवाहन. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सोमवारी बंदचे आवाहन. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 16 सप्टेंबर पासून उपोषण सुरू केले आहे. त्यांची प्रकृती खालावत आहे मात्र शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्या व मनोज जरांगे यांना समर्थन देण्यासाठी सकल मराठा समाजातर्फे दिनांक 23 सप्टेंबर रोजी सोमवारी दिवसभर संपूर्ण सिल्लोड शहर व सर्व तालुका ग्रामीण भागात कडकडीत बंद पाळावे असे आवाहन सकल मराठा समाजातर्फे करण्यात आले आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी मागील एका वर्षापासून उभारलेल्या मराठा समाजाच्या न्यायिक व हक्काच्या मराठा कुणबी मराठा या आरक्षणाच्या मागणीसाठी लढाई सुरू आहे. मागील एक वर्षापासून या maharashtra सरकारने मनोजदादा जरांगे पाटील यांना फसवे आश्वासन देऊन तसेच संपूर्ण मराठा समाजाला फसवण्याचे काम या मराठाद्रोही सरकारने केले आहे. या सरकारच्या फसवेगिरीच्या निषेधार्थ तसेच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या जीवाची पर्वा न करणाऱ्या या निर्दयी सरकारच्या विरोधात निषेध करण्यासाठी सिल्लोड तालुका मराठा समाजाच्या वतीने सोमवारी एक दिवसीय बंद पुकारण्यात आलेला आहे. त्यामध्ये सिल्लोड तालुक्यासह संपूर्ण शहर बंद ठेवून या सरकारचा निषेध करण्यात येणार आहे. तसेच हैदराबाद गॅझेट, बॉम्बे गॅझेट यासह सातारा संस्थांच्या गॅझेट लागू करून समाजाच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे अशी मागणी करण्यात आली आहे. सिल्लोड शहर व ग्रामीणसह संपूर्ण तालुक्यातील संपूर्ण व्यापारी बांधवांनी या बंदमध्ये सहभागी होऊन मराठा समाजाच्या न्यायिक मागण्यांसाठी सहकार्य करावे असे आवाहन सिल्लोड तालुका मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. याबाबत सिल्लोड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेषराव उदारे यांना रविवारी सायंकाळी बंदबाबत माहिती देण्यात आली. यावेळी सकल मराठा समाजाचे समाजबांधव मोठ्या संख्येने हजर होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.